सध्या जर बघितलं तर जय नमो किसान सन्मान निधी योजना, पी एम किसान सन्मान निधी योजना, कर्जमाफी, त्याचप्रमाणे पीक विमा संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व सर्वांनी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या. सध्या जर बघितलं तर जय नमो किसान सन्मान निधी योजनेचे सहा हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहे. त्याचप्रमाणे आता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार, तर वीस जूनपूर्वी जो हा हप्ता मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात कागदपत्राची तपासणी सध्या यामध्ये होणार आहे. सध्या जर बघितलं तर जे अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आपण म्हणतो, जी व्यवस्थित शेतकऱ्यांना मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बऱ्याच भागात पिकांचे नुकसान होते, मात्र व्यवस्थित पंचनामे न झाल्यामुळे जे शेतकऱ्यांना आर्थिक मदतही मिळत नाही. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात जे शेतकऱ्यांचा असंतोष आहे, शेतकऱ्यांना तातडीने मदत या ठिकाणी जे मिळणे बंधनकारक केले पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे पीक विमामध्ये बघितलं तर पंचवीस टक्के पीक विमाचं वाटप झालेलं आहे, मात्र अजूनही पंच्याहत्तर टक्के वाटप बाकी आहे. पीक कर्ज जे आहे वेगाने वितरण करा अशी सुद्धा बातमी सध्या येत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वितरण करणे बंधनकारक केले पाहिजे. शेतकऱ्यांना जे अत्यंत मोठ्या प्रमाणात जे आहे सध्या संकटांना सामोरे जावं लागत आहे. राज्यामध्ये बघितलं तर अवकाळी पाऊस सध्या पाहायला मिळत आहे. अधूनमधून हलक्या पावसाच्या सरी बरसताना पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळत आहे. राज्यात जर बघितलं तर जे विविध भागामध्ये वादळी वाऱ्यासह पूर्वमौसमी पावसाच्या सरी बरसत आहे. आज वादळी पावसाची शक्यता असल्याने राज्यात सतर्कतेचा इशारा, येलो अलर्ट कायम आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता पुढील काही काळामध्ये व्यक्त करण्यात येत आहे. मलकापुरात मक्याची तीन हजार क्विंटलची आवक, तर मक्याचे बाजारभाव आपल्याला जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर जे आहे देशाच्या साखरेच्या उत्पादनात जे अठरा टक्के घट सध्या पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे घट सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे चालू हंगामात देशात साखरेचे उत्पादन अठरा टक्क्यांनी घटले असून ऊस गाळप व उतारातही घट झाली आहे. मात्र देशांतर्गत मागणी पूर्ण करण्याइतका साखर साठा उपलब्ध आहे, ही जमेची बाजू सध्या आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बऱ्याच भागामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान होत आहे. काही भागात जे वादळी वाऱ्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. नाफेडमार्फत राबवण्यात येत असलेल्या हमीभाव अर्थात किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत यंदा यंदा मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी करण्यात आली. यामध्ये जर बघितलं तर अजूनही सोयाबीनला म्हणावं तसे बाजारभाव नाही. सोयाबीनचे बाजारभाव जे या ठिकाणी जर बघितलं तर जे चार हजार ते साडेचार हजार आहे. बाजारभाव कमीत कमी पाच साडेपाच सहा हजारपर्यंत गेले पाहिजे. लातूरमध्ये लवकरच सोयाबीनची साठवणूक क्लस्टर तयार होणार. नाफेडमार्फत राबवण्यात येत असलेल्या हमीभाव अर्थात किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत यंदा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी करण्यात आली. मात्र मोठ्या प्रमाणात सोयाबीन करणे खरेदी करणे अजून गरजेचे आहे. मोठ्या ठिकाणी जे तालुक्याच्या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र उघडणे गरजेचे आहे. तुरीच्या भावात तेजी कधी हमा हमीभावाने चार पॉईंट सात लाख टन खरेदी झालेली आहे. एकंदरीत जर बघितले तर तुरीला सध्या सहा साडेसहा सात हजारपर्यंत बाजारभाव आहे. तुरीचे बाजारभाव कमीत कमी बारा हजार रुपये पाहिजे जे की होते, मात्र सरकारने पुन्हा एकदा जे बाजारभाव कमी होतील यासाठी प्रयत्न केले. ही खूप मोठी निराशाजनक बातमी या ठिकाणी आहे. सध्या जर बघितलं तर तुम्ही कांद्याचे बाजारभाव बघा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त तीनशे रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त या ठिकाणी आठशे रुपये मार्केट आहे. सांगलीमध्ये बघा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची गळचेपी सध्या केली जात आहे. विविध पिकांचे बाजारभाव जे अत्यंत कमी आहे. यामध्ये जर बघितलं तर कापसाचे सुद्धा बाजारभाव राज्यामध्ये कमी पाहायला मिळत आहे. सध्या सात हजार रुपये बाजारभाव कापसाला जात आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे हरभरा, तूर, मका सहित विविध पिकांचे बाजारभाव सध्या जे म्हणावं तसे नाही. एकंदरीत कोणत्याही पिकाला सध्या चांगला बाजारभाव मिळताना दिसत नाही. पूर्णतः राज्य सरकार यामध्ये कंट्रोल करत असते. राज्य सरकार केंद्र सरकारचे पूर्णतः या ठिकाणी लक्ष नाही. बेजबाबदारपणा त्यांचा पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागत आहे. विविध पिकांचे बाजारभाव तुम्ही बघू शकता. कांद्याचे तर बाजारभाव अत्यंत कमी झालेले आहे. सरकारने याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.